TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती देशभर साजरी झाली पाहिजे या उद्देशानं यावर्षी मराठा टायगर फोर्स आणि राजस्थान राज्य शिवजयंती समारोह समिती यांच्या विद्यमानं राजस्थानमध्ये शिवजयंती आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती मराठा टायगर फोर्सचे संस्थापक अध्यक्ष संदीप लहाने पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराज आग्रावरून मुघलांच्या कैदेतून निसटून राजस्थान मार्गे स्वराज्यात परतले होते. राजस्थानच्या भूमीशी महाराष्ट्राचं नातं अधिक दृढ करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. हा कार्यक्रम रविवारी दिनांक 18 फेब्रुवारी रोजी परमवीर मेजर सैतान सिंग स्टेडियम, बापूनगर, फलोदी शहर, राजस्थान येथे शिवदौड, मिरवणूक आणि पुरस्कार वितरण सोहळा अशा स्वरूपात होणार आहे. राजस्थान येथील 36 विविध जाती धर्मांचे बांधव सहभाग घेणार आहेत. या प्रसंगी शिशुपाल जांगू यांना छत्रपती शिवाजी महाराज समाजभूषण पुरस्कार, हजारी मांजू छत्रपती शिवाजी महाराज समाज गौरव पुरस्कार, शिवप्रकाश ढाका छत्रपती शिवाजी महाराज गुणगौरव पुरस्कार, रामकिशन खारा छत्रपती शिवाजी महाराज रक्तमित्र पुरस्कार देण्यात येणार आहे. तसेच शिवाजी महाराजांवर हिंदी भाषा व्याख्यान प्राध्यापक शेखर पाटील देणार आहेत. या कार्यक्रमासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज छत्रपती युवराज संभाजीराजे, अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष राजेंद्र कोंढरे, संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते संतोष शिंदे, राजस्थानमधील केंद्रीय मंत्र्यांसह कॅबिनेट मंत्री आणि आमदार उपस्थित राहणार आहेत. यामध्ये अखिल भारतीय मराठा महासंघ, संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, मराठा क्रांती मोर्चा, मराठा सेवक समिती तसेच सकल मराठा समाजाच्या वेगवेगळ्या संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच राज्यातील हजारो शिवप्रेमी सहभागी होणार आहेत, अशी माहिती संदीप लहाने पाटील यांनी दिली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.